माझं नाव निलेश कैलास आहेर, राहणार शिवरे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर पंच्याहत्तर झिरो सत्याहत्तर पन्नास पाचशे बारा. मी गेल्या पाच वर्षापासून द्राक्ष शेती करत असताना मला वेगवेगळ्या प्रकारचे कीड आणि रोगांवर मी व्यवस्थापन करत आहे. त्यासाठी मी माझ्या द्राक्ष बागेच्या शेतीसाठी जे कीटकनाशक, बुरशीनाशक असतील मी वापर करत असून मला समाधानकारक असा काही रिझल्ट भेटलेला नाही. एक दिवस असंच माझ्या बागेमध्ये पी आय कंपनीचे प्रतिनिधी आले असून त्यांनी मला पी आय कंपनीचं पायलीने औषध प्रिव्हेंटिव्ह म्हणून मला त्यांनी सांगितलं आणि ते मी मार्केटमध्ये आणलं. मार्केटमधून आणल्यानुसार दोनशे चाळीस मिली एकर हे मी माझ्या प्लॉटला मारलेलं आहे. तुम्ही बघू शकता कुठेही बुरचा स्पॉट वगैरे नाही आहे. हे औषध खूप चांगलं मला वाटलं आहे. पी आय कंपनीचे पायलीने औषधाची फवारणी केल्यानंतर माझ्या प्लॉटवरती कुठल्याही प्रकारच्या बुरीचा स्पॉट नाही आहे. तर मला चकाकी, लस्टर सगळ्या गोष्टी मिळाल्या. त्याच्यामुळे मला मार्केटमध्ये प्लॉट विकण्यासाठी कुठलीही अडचण आली नाही. जसं की तुम्ही बघू शकता, पायलीने औषध वापरल्यामुळे जो मला फायदा झालेला आहे, तर माझी एवढीच विनंती आहे की बाकीच्या शेतकऱ्यांनी पण हे औषध वापरून त्यांनी पण त्यांचा स्वतःचा फायदा करून घ्यावा, माझी नम्र विनंती. धन्यवाद.